नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पुणे नगर रोड लगत प्लॉट शोधताय? Karegaon, Ranjangaon Ganpati, Karde M I D C, Shikrapur अशा विविध गावांजवळ विविध गाड्यांची शोरूम, सराफी दागिन्यांचे दालन, hospital, hotel, showroom, godown, garage, washing centre इत्यादींच्या उपयोगासाठी असणारे स्वतःचा कोणताही आणि कसलाही स्वरूपाचा व्यवसाय सुरू करण्याकरिता लगेच उपयुक्त असा क्लिअर टायटल तीन गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठे, पंधरा गुंठे, अठरा गुंठे commercial plot Pune Nagar road touch urgent विकणे आहे. अठरा लाख प्रति गुंठा रोख खरेदीवर आकर्षक सूट. संपर्क साधा आठ आठ शून्य सहा दोन चार शून्य पाच चार दोन. महापालिकेच्या सर्व प्रभागात शहर विद्रुपीकरण करणारे ऐंशी नव्वद बॅनर्स, पोस्टर्स व झेंडे काढण्याची धडक कारवाई. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिलेल्या सक्त निर्देशानुसार महापालिकेच्या सर्वच प्रभागात शहर विद्रुपीकरण करणारे एकूण आठशे नव्वद बॅनर्स, पोस्टर्स व झेंडे काढण्याची कारवाई काल दिवसभरात करण्यात आली आहे. यामुळे प्रामुख्याने एक अ प्रभागामध्ये अडोतीस बॅनर्स, आठ पोस्टर्स व दहा झेंडे काढण्यात आले. दोन ब प्रभागामध्ये एकशे वीस बॅनर्स व पोस्टर्स काढण्यात आले, तर तीन क प्रभागामध्ये बावन्न बॅनर्स व पोस्टर्स काढण्यात आले. चार जे प्रभागामध्ये पंधरा बॅनर्स, चौदा पोस्टर्स व वीस झेंडे काढण्यात आले. पाच ड प्रभागामध्ये ब्याऐंशी बॅनर्स व तीन झेंडे काढण्यात आले. सहा फ प्रभागामध्ये तीस बॅनर्स, तेहतीस पोस्टर्स व तीस झेंडे काढण्यात आले. सात ह प्रभागामध्ये एकशे पाच बॅनर्स काढण्यात आले. आठ ग प्रभागामध्ये पन्नास बॅनर्स, वीस पोस्टर्स व चाळीस झेंडे काढण्यात आले. नऊ आय प्रभागामध्ये ऐंशी बॅनर्स व पोस्टर्स काढण्यात आले. दहा ई प्रभागामध्ये एकशे चाळीस बॅनर्स काढण्यात आले. ही कारवाई यापुढेही नियमित स्वरूपात सुरू राहणार असून अनधिकृतरित्या लावण्यात आलेले सर्व पोस्टर्स, होर्डिंग्स, बॅनर्स संबंधितांनी स्वतःहून काढून घ्यावेत आणि आपले शहर स्वच्छ, सुंदर आणि विद्रुपतेच्या विळख्याबाहेर ठेवण्यासाठी महापालिकेत सहकार्य करावे असे आवाहन महानगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.